नाम घोष करो हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. काही गंमत आहे बघा. प्रत्येक जण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत एकमेव चिंता याची करतोय की माझ्या जीवनामध्ये सुख प्राप्त झालं पाहिजे, माझ्या जीवनामध्ये आनंद प्राप्त झाला पाहिजे, माझ्या जीवनामध्ये समाधान प्राप्त झालं पाहिजे. प्रत्येक जण उठल्यापासून झोपेपर्यंत दररोज नित्यनेम हा धंदा प्रत्येकाचा आहे, पण ते सुख लाभत नाही. बरे का? प्रत्येक जणाला सुखाची प्राप्ती पाहिजे मामा, पण मिळत नाही. ही शोकांतिका आहे. विठाला विठाला. सुख प्रत्येकाला पाहिजे, समाधान प्रत्येकाला पाहिजे, आनंद प्रत्येकाच्या जीवनामध्ये पाहिजे, पण तो मिळत नाही. ही एक गंमत आहे महाराज. प्रत्येक जण धडपड करतोय सुखासाठी, पण पदरी पडतोय दुःख. कुठंतरी आपला मार्ग चुकतोय म्हणून आपल्या पदरामध्ये दुःख पडत असतं. तर ते सुख पडण्यासाठी काय करावं लागतं? तुकोबाराय म्हणतात, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. एखादा म्हणेल महाराज मला सुखाची गरज नाही, असा जन्माला यायचा आहे. बरोबर आहे. या ठिकाणी कोणाला वाटतं मला दुःख व्हावं म्हणून? हातवर करा बरं. कोणाला वाटतं कीर्तन संपल्या संपल्या मला कुचकून वाजावून मी जावं? वाटतं का कोणाला? बोलत नाहीत का तुमच्याकडं? बोलतात का नाही? कीर्तन झाल्यावर बोलतात, <laughs> जमलंच नाही. <laughs> विठाला विठाला विठाला. प्रत्येकाला सुख पाहिजे, पण सुख मिळत नाही. एक जण असाच रेडगाव मधला उठला आणि म्हणला, महाराज कुंती माता म्हणाल्या मला सुख पाहिजे नाही. महाराज भगवान परमात्मा माझ्या पदरामध्ये देशील तर दुःख दे. कुंतीनं दुःख मागितलं. बरे, कुंतीनं दुःख मागितलं, पण त्या मागचं सुद्धा एक गुह्य असं लपलेलं आहे की त्या दुःख मागण्याचं कारण सुद्धा मामा सुखच कुंतीला पाहिजे होतं. बघा सुंदर प्रसंग आहे. कुंती भगवान परमात्म्याची आत्या, आणि आत्याला भगवान परमात्मा म्हणतात, आत्या माग काय माय, काय पाहिजे तुला माग. असं म्हणल्याच्या नंतर ती कुंती माता म्हणते, देवा काहीच नको रे मला, फक्त माझ्या जीवनामध्ये दुःख दे, दुःख. देवाने सांगितलं, अरे तुझ्या जीवनामध्ये पहिलं दुःख का कमी आहे का? अजून पण तू दुःख मागतेस, पहिलं दुःख कमी आहे? कुंतीने सांगितलं, देवा माझ्या जीवनामध्ये दुःख होतं मला माहिती आहे, पण एक सांगू का देवा, जेव्हा जेव्हा माझ्या जीवनामध्ये दुःख प्राप्त होतो ना तेव्हा तुझी आठवण मला येते, आणि तुझी आठवण फक्त दुःखामध्येच येते, सुखामध्ये येत नाही, म्हणून मला दुःख दे. बघा माणसाला देवाची आठवण ही फक्त दुःखात येत असते. दुःखात उद्दिजती सर्व, सगळेजण दुःखात देवाचं नामचिंतन करतात, पण सुखामध्ये भगवान परमात्म्याचं कोणी नामचिंतन करत नाही. बघा सहज कीर्तनामध्ये कोणी दृष्टांत सांगतं, अंगाला आला ताप, देव माझा बाप, अंगाचा गेला ताप, मी देवाच्या बापाचा बाप. ही अवस्था आहे महाराज, बरोबर आहे. मसनवाटा राहावा एखादा, आमोशेची रात्र राहावी, काळकुट्ट रात्र राहावी. बघा, एखादा माणूस संध्याकाळी आता कीर्तन सुटावं आणि कीर्तन सुटल्यानंतर लांब पलीकडं सालापूर या ठिकाणी कुठंतरी लांब जायचं असावं आणि कोणीतरी एखाद्या लिंब त्या वाटणं जात जात म्हणा, एखाद्या कोणी आत्महत्या करता बघा, त्या चिचेच्या झाडाला म्हणा, लिंबाच्या झाडाला म्हणा, कोणीतरी फाशी करून मेलेलं असावं आणि कीर्तन सुटल्यानंतर त्याला गाडी नसावी, उगा मनामध्ये आठवा आणि तो या रोडनं रोडनं निघालाय. आमोशेची रात्र आहे, त्याला माहीत असावी, काळं कुट्ट अंधार आहे, बॅटरी नाही जवळ, मोबाईल बारका आहे. बघा, अंधारी रात्र आहे, कीर्तन सुटले, सर्व रेडगावकर मंडळी झोपलेली आहे, वीणा वाजत नाही, टाळ वाजत नाही, कीर्तनाचा आवाज येत नाही, सामसूम सगळं झालेलं आहे. आणि तो माणूस एकटाच या रस्त्यानं चाललाय. चालत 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 त्या रस्त्याने त्या पुलाच्या पलीकडं जावं आणि रेडगावच्या पलीकड निघालं का सालापूरच्या आणि रेडगावच्या अलीकड त्यानं बघितलेलं असावं की या चिचेच्या झाडाला माणूस फाशी घेऊन मेलेला आहे. आणि नेमकं ते चालत चालत तिथं जावं आणि नेमकं धीरज महाराज त्याच्या पायाला ठेस लागून खुलकून वाजावं, कसं होईल? असं ऐकू आल्यावर कसं होईल? जाग्यावर गार होतं महाराज. चड्डी ओली होती, चड्डी, काय बघता माझ्याकडं, एवढं अवघड आहे. मग ते काय करतं, नेमकी ती चिंच जवळजवळ येत असताना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, आणि तिथं गेलं की तडालकन वाजावं, कसं होईल? अंगाचं पाणी होतं महाराज. आणि पलीकडे गेलं आणि जरा असे गावातले लाईट सालापूरचे लागायला लागले, तेरे अंगनों में हमारा क्या काम है, असं म्हणायला लागतं महाराज. म्हणजेच सांगतोय कशासाठी, दुःख आलं, भीती आली का माणसाला जीवनामध्ये आपण नामचिंतन करतो, देवाचं नामस्मरण करतो, आणि एकदा जर का दुःख गेलं की देवाचं नामस्मरण करत नाही. विठाला विठाला. त्या कुंती मातेला सांगितलं, कुंते तू दुःख मागतेस का मागते? कुंतीने सांगितलं, देवा तुझी आठवण यावी म्हणून मी दुःख मागते. मला सांगा, कुंती भगवान परमात्म्याला दुःख मागते याचं कारण देवा माझ्या जीवनामध्ये सतत तुझं नामचिंतन राहावं यासाठी भगवान परमात्म्याचं कडे विनंती करते की माझ्या जीवनामध्ये दुःख येऊ दे. माझा तुम्हाला प्रश्न आहे, सतत भगवान परमात्म्याचं नामचिंतन करणाऱ्या माणसाच्या जीवनामध्ये दुःख येईलच कसं? कारण सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा म्हणणारा माझा भगवान परमात्मा, त्याचं सतत नामचिंतन केल्याच्या नंतर या जीवाच्या जीवनात दुःख येईलच कसं? मग ती कुंती माता जरी भगवान परमात्म्याकडे दुःख मागत असेल तरी त्या मागचा आशय असा आहे की तिला सुखच पाहिजे. विठाला विठाला.
बघा, अजून तुकोबाराय सुद्धा सांगतात, तुका म्हणे मज करी फकीराचे परी, तुका म्हणे मज करी फकीराचे परी,
तुका म्हणे
फकीराचे परी,
तुका म्हणे फकीराचे परी,
तुका म्हणे मज करी फकीराचे परी, तुका म्हणे मज करी फकीराचे परी,
तुका म्हणे फकीराचे परी, तुका म्हणे फकीराचे परी.
रात्र दिवस हरी येईल मुखे, रात्र दिवस हरी येईल मुखे, तुका म्हणे
फकीराचे परी, तुका म्हणे फकीराचे परी.
आपण मागतील का देवाकडे असं? नाही. आपण त्याला एक नारळाचा तुकडा आणि दोन चार साखरेचे दाणे ठेवतो आणि मग सांगतो देवा मला सुखात ठेव. पण तुकोबाराय सुखात ठेव असं मागत नाहीत. तुका म्हणे मज करी फकीराची परी, रात्रंदिवस हरी येईल मुखी. अरे बाबा मला फकीरासारखं करून ठेव, मला भिकारी कर, मला भिकारी कर जरी म्हणत असतील तुकोबाराय, तरी पण मागणी त्याचा आशय असा मागतात की रात्रंदिवस हरी येईल मुखी. ज्याच्या जीवनामध्ये रात्रंदिवस भगवान परमात्माचं नामचिंतन आहे तो जीव दुःखी राहीलच कसा? म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, सदा नामघोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा नामचिंतन करणं हे योग्य आहे, पण कुण? टाळकरी मंडळीने, महाराज मंडळीने, गावातल्या गायनाचार्यांनी, पकवाज वाजणाऱ्यांनी, आमच्या टाळकऱ्यांनी. तुम्ही नुसतं येऊन ऐकायचं नाही, सर्वांनी सतत देवाचं नामचिंतन केलं. बघा, सुखाची प्राप्ती फक्त आम्हालाच पाहिजे का? नाही, सगळ्यांना सुखाची प्राप्ती हवी आहे. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी ना भावे जीवे. बघा, कोणालाच दुःख व्हावं असं वाटत नाही. मग सुख जर पाहिजे असेल तर सतत भगवान परमात्मा चालीला प्रवाह नाम ओघ लवला हो.
नाम ओघ ओघ लवलाहो
ज्यांच्या मुखामध्ये नामाचा ओघ चालतो त्यांच्या जीवनामध्ये सुखच मिळतं, दुःख मिळत नाही, कारण तो भगवान परमात्मा सुखरूप आहे. बरं का?
पण भगवान परमात्म्याचं नामचिंतन मुखामध्ये येण्याकरता.